नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरीच्या विकासाला वेग देण्यासाठी पुन्हा एकदा हवे मोदी सरकार. महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचं बुद्धिजीवी मान्यवरांच्या संवाद कार्यक्रमात आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात पोलीस दलातर्फे करण्यात आलं रूट मार्च. मी खासदार झाल्यावर रत्नागिरीचा एकही प्रश्न शिल्लक ठेवणार नाही, प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात उमेदवार नारायण राणे यांनी दिलं आश्वासन. आणि नारायण राणे यांच्यासारखं खंबीर नेतृत्व निवडून आलं पाहिजे तरच कोकणात खऱ्या अर्थानं विकासाची गंगा वाहू शकते, भाजपा राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. एकीकडे सिंधुदुर्गचा विकास होत असताना रत्नागिरीचा सर्वांगीण विकास यासाठी केंद्रात पुन्हा एकदा मोदी सरकार येणं आवश्यक आहे. खासदार म्हणून या विकासाला वेग देण्याचं काम मी करेन, असं प्रतिपादन महायुतीचे उमेदवार नामदार नारायणराव राणे यांनी केलं आहे.
लागणार नाही, सांगावं लागणार नाही. आणि मी दोन चार वर्ष नेत नाही, सिंधुदुर्गात चौतीस वर्ष लोकप्रतिनिधी आहे. असं एक महिना चौतीस वर्षाने सांगावं की राणे या महिन्यात आले नाही, किमान दोन वेळा आम्ही सिंधुदुर्गात असतो. ती प्रथा मी तुमच्याकडे पण दोन वेळ येण्याची पुढे ठेवीन आणि तुमचे प्रश्न आपण मार्गी लावू. पण टाळ्यांबरोबर तुमचं एक सहकार्य पाहिजे.
नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरीतील बुद्धिजीवी मान्यवरांची विशेष बैठक स्वयंवर मंगल कार्यालय इथे आयोजित करण्यात आली होती. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी आमदार बाळ माने, शिवसेना नेते किरण सामंत, शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल पंडित, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, दीपक पटवर्धन, सचिन वहाळकर, मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर, राष्ट्रवादीचे बंटी वणजू आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नामदार राणे म्हणाले, आपण मला खासदार म्हणून निवडून दिलत तर मी रत्नागिरीचा एकही प्रश्न मागे ठेवणार नाही अशी ग्वाही तुम्हाला देतो. ज्या वेगाने तुम्हाला विकास आणि प्रगती हवी असेल त्याच वेगाने सात मे रोजी मतदान करा आणि मोदींना तुमचे आशीर्वाद द्या असं त्यांनी आवाहन केलं.
मोद्यांनी मोदींनी गुणात्मक विकास देशाचा केला आणि देशातील एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये गोर गरिबांना पण समान अंतरावर, देशात समान अंतरावर सगळ्यांना ठेवावं, प्रगती साध्य व्हावी, हे त्यांचे प्रयत्न आहेत. आणि म्हणून अबकी बार नरेंद्र मोदी साहेबच तिसऱ्यांदा हॅट्रिक करू द्या, पंतप्रधान होऊ द्या. रत्नागिरीचा जर त्यांच्या मंत्रिमंडळात मी परत गेलो खासदार होऊन तर रत्नागिरीचा एकही प्रश्न मी शिल्लक ठेवणार नाही. सात तारीखला मेला लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेची, आणि लोकसभेची निवडणूक या मतदारसंघातून रत्नागिरी सिंधुदुर्गातून मी उभा आहे. पक्षाने मला उभं केलंय, शिंदे साहेबांच्या शिवसेनेने मला पाठिंबा दिलाय, मला तसं अजित पवारच्या पक्षाने पण पाठिंबा, राज ठाकरेंनी पाठिंबा दिलाय, आठवले साहेबांनी पाठिंबा दिलाय, सगळ्यांचाच पाठिंबा आहे. हे सगळे माझे सहकारी आहे आणि म्हणून तुमचं सहकार्य सात तारीखला प्रचंड मताधिक्याने, काम जर कमीत कमी कालावधीत भरपूर व्हायचं असेल, तो जो माझा वेग असेल, मतदान पण त्या संख्येने पडायला पाहिजे माझ्या नावावर, असं मला वाटतं. आणि म्हणून दोन अडीच लाख मताधिक्याने इथला उमेदवार जिंकून येण्यासाठी तुमचं मी सहकार्य मागतोय. तुम्ही शेजारी पाजारी नातेवाईक सगळ्यांना सांगा, या वेळेला फक्त कमळ आणि कमळ, कमळालाच मतदान करा.
आणि मोदी साहेबांना आशीर्वाद द्या की त्यांना ते चांगलं काम करताय, देशाला जगात नाव करतायत, आपल्याला देश एकशे चाळीस कोटी जनतेला सुखी समाधानी करू पाहतायत, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी मतदान करा कमळाला.
मोदी पंतप्रधान झाल्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था अकराव्या स्थानावरून पाचव्या क्रमांकावर आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं आहे. देशाबरोबर सिंधुदुर्गात अनेक योजना आणल्या आहेत. आता खासदार झालो तर अबकी बार रत्नागिरी देखेंगे, अशी ग्वाही नामदार राणे यांनी उपस्थितांना यावेळी दिली.
माननीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांनी जे भारतात काम केलं आहे, बांधवांनो, असं काम यापूर्वी जर झालं असतं तर आज भारत वेगळा असता, वेगळा असता. आज भारतात मोदी साहेब जेव्हा आले पंतप्रधान म्हणून दोन हजार चौदा आले आले जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत अकरा नंबरवर होता, अकरा नंबर. आज दहा वर्ष झाली मोदी साहेबांनी भारत देशाला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या क्रमांकावर आणलं, पाचव्या. एवढंच करून नाही ते थांबले. त्यावेळेस म्हणाले की आता येणाऱ्या दोन हजार तीस साली माझा भारत हा तिसऱ्या क्रमांकावर आहे, तिसरा क्रमांक.
मागील काही दिवसांपासून काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष आम्ही घटना बदलणार असा सतत खोटा आरोप करत आहेत. परंतु मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्यावर आरोप करणाऱ्या काँग्रेसनेच आत्तापर्यंत ऐंशी वेळा घटना दुरुस्ती केली, असं भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी सांगितलं आहे.
की राहुल गांधी म्हणतात की यांना चारसो पार पाहिजे. आता आर पी आयच्या आपल्या प्राध्यापकांनी सांगितलं की यांना घटना बदलायची आहे. ऐंशी वेळा घटनेत दुरुस्ती काँग्रेसने केली एकशे सहा पैकी, आणि हे सांगणार घटना दुरुस्ती आम्ही करणार, आम्ही घटना बदलणार. म्हणजे ज्यावेळी संकल्पपत्र भारतीय जनता पार्टीने घोषित केला तो चौदा एप्रिलला पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी केला आणि समोर घटनेची प्रत ठेवून तिला साक्ष ठेवून भारतीय जनता पक्षाचं संकल्पपत्र आम्ही घोषित केलं. ती आमची श्रद्धा आहे. इंदिराजींनी प्रिॲम्बल बदललं ते काँग्रेसने बदललं, घटनेच्या ढाच्याला त्याने हात घातला आणि त्यामुळे हा प्रचार काही काँग्रेसचा सामान्य माणसापर्यंत पोहोचेल असं नाहीये.
महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचार मेळाव्याला भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी उपस्थित राहून इंडिया आघाडीवर जोरदार टीका केली.
माननीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराप्रमाणे चालण्याचा अधिकार आम्हाला आहे.
आणि मला असं वाटतं की हे लोकांना जाऊन सांगितलं पाहिजे. कलम तीनशे सत्तर हटवण्याची मागणी बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख माननीय करत होते, काँग्रेस करणार होती का? मग त्यांच्यावर कसं काय बसता? ट्रिपल तलाक विषयी शिवाजी पार्कच्या सभेत माननीय शिवसेना प्रमुखांनी किती वेळा वक्तव्य केलंय. मुस्लिम महिला भगिनींच्या काळजीपोटी त्यांनी अनेक अशी वक्तव्य केली, त्याच्याकडे दुर्लक्ष करणार आहे. आणि जर असं असेल तर आम्ही घटनेमध्ये बदल करू असं त्यावेळी राजीव गांधी पंतप्रधान म्हणाले होते. त्या काँग्रेस बरोबर तुम्ही जाऊन जाऊन बसता आणि हिंदुत्वासाठी मत मागण्याची हिंमत करता.
यावेळी महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना आवाहन करताना नारायण राणे यांच्यासारखा उमेदवार होणार नाही आणि ते निवडून आले तर कोकणात खऱ्या अर्थाने विकासाची गंगा वाहू शकते असा विश्वास तावडे यांनी व्यक्त केला.
मतदान त्याला केलं जातं की जो पुढे काहीतरी जाऊन करून दाखवू शकतो, घडवू शकतो. आणि ती घडवण्याची ताकद मला असं वाटतं की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आहे. आणि खऱ्या अर्थाने दादांसारखे उमेदवार ज्यावेळी मिळतात, जे मुख्यमंत्री राहिले, मंत्री राहिले, मग खऱ्या अर्थाने गल्लीपासून दिल्लीपर्यंत काम करण्याचा अनुभव असणारे आपले उमेदवार आहेत. आणि मगाशी मनसेच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं ते खरं आहे, मी अनेक वेळा पाहिलंय. म्हणजे दादाने कधीच कोण कुठल्या पक्षाचा कधीच पाहिला नाही. आलेला गरजू आहे, त्याचं काम योग्य आहे, खरं आहे, नियमातलं आहे, अनावश्यक अधिकारी अडवत आहेत तर ते करून त्याला मदत करण्याची मानसिकता असणारी, मला वाटतं अशाची गरज आहे. आणि असा नेता जर कोकणाला आला तर मोदींच्या नेतृत्वात जी विकासाची गंगा जाते आहे ती कोकणात सुद्धा आपण पाहू शकतो.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वत्र रूट मार्च करण्यात आला.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सात मे रोजी मतदान होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाचे नेते मंडळी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून रत्नागिरी, चिपळूण, खेड, दापोली आदी भागामध्ये रूट मार्च करून रत्नागिरीकरांच्या मनात विश्वास निर्माण केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा पोलीस दलामध्ये केंद्र आणि राज्य शासनाच्या इतर तुकड्या दाखल झाल्या असून त्या सर्वांनी मिळून एकत्र रत्नागिरी, देवरुख, चिपळूण, दापोली आदी ठिकाणी रूट मार्च केला. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीच्या विकासाला वेग देण्यासाठी पुन्हा एकदा हवे मोदी सरकार, महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचं बुद्धिजीवी मान्यवरांच्या संवाद कार्यक्रमात आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात पोलीस दलातर्फे करण्यात आलं रूट मार्च. मी खासदार झाल्यावर रत्नागिरीचा एकही प्रश्न शिल्लक ठेवणार नाही, प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात उमेदवार नारायण राणे यांनी दिलं आश्वासन. आणि नारायण राणे यांच्यासारखं खंबीर नेतृत्व निवडून आलं पाहिजे तरच कोकणात खऱ्या अर्थानं विकासाची गंगा वाहू शकते, भाजपा राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.